हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल. आज तुमच्यासाठी काही खास ब्युटी प्रोडक्ट घेऊन आलेली आहे. एक 2-4 दिवस रोज तुम्हाला ब्युटी प्रोडक्ट दाखवणार आहे. 50% सेलमध्ये, म्हणजे MRPपेक्षा निम्म्या दरात तुम्हाला प्रोडक्ट देणार आहे आणि ते पण चांगले चांगले रिझल्ट असलेले आणि तुम्हाला सगळ्यांना आवडतील आणि मुळात म्हणजे परवडतील असे. तर सेल धमाका दिवाळी स्पेशल ऑफर आहे, तर बघायला विसरू नका. आज आत्ता एक व्हिडिओ करेन, संध्याकाळी एक करेन, उद्या सकाळी एक करेन, उद्या संध्याकाळी एक करेन आणि मग आपल्या परत ब्लॉगला सुरुवात होईल. सगळ्यात आधी सुरुवात करते ब्राऊन स्किन ब्युटीची क्रीम, जी आपण डेली यूज करू शकतो आणि अत्यंत सुंदर आहे. आता हे पॅकेज मी फोडत नाही, ज्याला घ्यायचं आहे, यातला छोटा डबा मी वापरला आहे, ज्याला घ्यायचा आहे त्याला छान वापरायला मिळावा. बघा, तुमच्या स्किनसाठी अत्यंत उत्तम अशी क्रीम आहे ब्राऊन स्किन ब्युटी कंपनीची. 499ची क्रीम तुम्हाला फक्त आणि फक्त 299मध्ये मिळत आहे आणि मोठा डबा आहे, भरपूर दिवस तुम्हाला जाईल. दिवसा संध्याकाळी तुम्ही दोन्ही वेळेस ही क्रीम लावू शकता. याचे रिझल्ट छान आहेत, चेहरा फेअर दिसतो. याच्यावर फक्त पावडर लावली की झालं, बाकी काहीही लावायची गरज नाही. तर तुम्हाला हवा असेल तर नक्की सांगा. ब्राऊन स्किनचा 499चा 299मध्ये तुम्हाला मिळत आहे. त्याचप्रमाणे त्याच्या पुढे आहे बेरी बेरीचं अँटीऑक्सिडंट शीट मास्क, तुम्हाला 145चा फक्त आणि फक्त 100ला मिळत आहे. कुठेही जावा तुम्ही, बेरीचं हे मास्क 145चा 100ला तुम्हाला मिळणार नाही, तर तुम्हाला हे 145चं 145लाच मिळेल. आपल्याकडे हे 100 रुपयाला आहे ऑफरमध्ये. हे सुद्धा मास्क लावल्यानंतर चेहरा अत्यंत टवटवीत, फ्रेश आणि ॲक्नेचा प्रॉब्लेम असेल तो दूर होतो. बॉडी लोशन एकदम नॅचरल ॲलोवेरा आणि कुकुंबरचं फक्त 70 रुपये, किमान 2 महिने जाईल. आता थंडी आलेली आहे, दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ बॉडी लोशन लावा, तुमच्या चेहऱ्याला शरीराला एकदम सॉफ्ट बनवण्याचं काम हे करतो. त्यानंतर advance castor anti hair fall oil, म्हणजे फक्त हेअरफॉल ज्यांचा होत आहे त्यांना हेअरफॉल थांबवण्यासाठी 495 MRP असलेलं तेल फक्त आणि फक्त 200 रुपयात तुम्हाला मिळणार आहे, ऑफरमध्ये आहे. एकदम 2-3 अशा वस्तू घेऊन ठेवा, या आपल्याला पुढं 3 वर्ष 4 वर्षाची याला डेट आहे, म्हणजे एक्सपायरी डेट आहे, त्यामुळं काही काळजी करण्याचं कारण नाही. तर हे advance castor anti hair fall hair oil Bombay shaving कंपनीचं 495चं फक्त आणि फक्त 200 रुपयाला तुम्हाला बसत आहे. त्यानंतर सगळ्यांनाच माहीत आहे शिया बटरचा सोप.
शिया बटर हे आपल्या चेहऱ्यासाठी किती चांगले असते हे सगळ्यांनाच माहिती आहे. हा सोप तुम्हाला फक्त आणि फक्त 145चा 100 रुपयामध्ये बसेल. शिया बटरच्या सोपने त्वचा अत्यंत मऊ बनते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही वापरू शकते. चेहरा मऊ होतो, त्वचा मऊ होते, त्याचप्रमाणे फेअर सुद्धा होते. शिया बटरचे सर्च करा तुम्ही, फायदे काय आहेत. संपूर्ण शिया बटर वापरून हा सोप तयार केलेला आहे. त्यानंतर आपल्याला रोज वापरायला बीबी क्रीम लागते. नेक्सा कंपनीची ही बीबी क्रीम 99 MRPची फक्त आणि फक्त 50 रुपयात मिळते. ही तुम्हाला घ्यायची असेल तर लगेचच खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. एकदम दोन घेऊन ठेवा. MRP फक्त 99 आहे आणि तुम्हाला मिळणार आहे ओनली 50 रुपयांमध्ये. त्यानंतर ॲलोवेरा, रेड ॲलोवेराचा फेस वॉश खूप महाग असतो हा. 349 रुपये MRP असलेला तुम्हाला फक्त 200 रुपयांमध्ये बसत आहे. तर रेड ॲलोवेराचा फेस वॉश तुम्हाला एक उघडून दाखवते. हा सुद्धा तुम्ही नक्की घ्याव्यात, अगदी छान आहे रिझल्ट. मी स्वतः यूज करून बघितलेला आहे रेड ॲलोवेराचा फेस वॉश. तर यूज करून बघा आणि त्यानंतर मला सांगा की तो कसा आहे ते. त्यानंतर बघा, आपल्याला रोज रिफ्रेशिंग फेशियल मिस्ट टोनर, हे 200 रुपयाचं एवढं मोठं टोनर तुम्हाला 400 रुपये MRP असलेलं फक्त 200 रुपयात मिळत आहे. तर प्रत्येकाने अवश्य घ्यावं हे फेस टोनर रोजमेरीचं. तुम्हाला खूप चांगलं आहे, रिफ्रेशिंग ठेवतं आणि तुम्हाला एकदम उन्हातनं आलात, चेहऱ्यावर मारा, फ्रेश वाटेल. त्यानंतर आहे बॉडी बॉडी मॉइश्चरायझर तुमच्यासाठी 399चं फक्त आणि बॉडी लोशन 399चं फक्त आणि फक्त 200 रुपयाला. एकदम चांगलं आहे, एकदम म्हणजे खरंच खूप चांगलं आहे. ड्राय, नॉर्मल स्किन दोन्हीसाठी हे चालत आहे. 399चं आहे, 200 रुपयाला. खास थंडीसाठी ज्यांना हवं त्यांनी स्क्रीनशॉट काढा आणि व्हॉट्सअपवर मेसेज करा. त्यानंतर बघा, बॉम्बे शेविंग कंपनीचं तुम्हाला हे स्प्रे मिळत आहे, म्हणजे आपला हा सेंट मिळत आहे, परफ्यूम मिळत आहे. 3495 MRP आहे, 3495चा तुम्हाला 1000मध्ये मिळत आहे. अतिशय उत्तम परफ्यूम आहे. आमच्या घरामध्ये मुलगा वापरत आहे, खूप छान परफ्यूम आहे. त्यानंतर बॉडी टाल्क, आपल्या बॉडीला लावण्यासाठी ही जी बॉडी टाल्क आहे ती फक्त आणि फक्त 70 रुपयामध्ये आहे. एकदम रिफ्रेशिंग अशी स्माईल कंपनीची बॉडी आहे. चार्मिसचं व्हिटॅमिन ए अँड सीचं कोल्ड क्रीम फक्त 45 रुपयाला आहे. त्यानंतर लिपस्टिक, मॅट फिनिश लिपस्टिक फक्त आणि फक्त तुम्हाला ही 50 रुपयांमध्ये मिळत आहे. एकदम सुंदर आहे, 24 तास राहते. हे बघा, या अशी शेड आहेत, 24 तास राहते. तुम्हाला शेवटी ही धुवावी लागेल पण जाणार नाही. सिंदूर पेन्सिल फक्त 50 रुपये. त्यानंतर डिओ दाखवते तुम्हाला.
बॉडी स्प्रे दाखवते. 225चा 125ला. नॉटी गर्ल, नॉटी गर्लचा दुसरा एक परफ्यूम त्यातलाच 225चा 125ला. हे दोन्ही परफ्यूम तुम्हाला बसणार आहेत. त्याचप्रमाणे त्यातला लव्हेंडर 225चा 125ला तुम्हाला बसणार आहे. हॉट कंपनीचा कुठेही बाजारात बघा, 225चा तुम्हाला 125मध्ये बसणार आहे. त्यानंतर फाउंडेशन प्रत्येकाला लागतं मेकअप करायच्या आधी. 99 रुपयाचं ADSचं फाउंडेशन फक्त आणि फक्त 50 रुपयांमध्ये तुम्हाला मिळत आहे. आजच लगेच घ्या. त्यानंतर कव्हरेज, आपल्या चेहऱ्याला कुठलेही डाग काहीही असेल तर ते लपवण्यासाठी म्हणजे कव्हरेजसाठी तुम्हाला हे आहे. MRP आहे 349. तुम्हाला OG crazy गर्लचं कव्हरेज तुम्हाला मिळणार आहे. HD liquid, ह्याला म्हणतात HD liquid. हे तुम्हाला 369चं 200 रुपयात बसणार आहे. हा सेल धमाका आज आणि उद्या आहे. ज्यांना जे प्रोडक्ट हवे आहेत लगेचच बुक करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. खाली व्हॉट्सअप नंबर दिला आहे, त्याच्यावर संपर्क साधावा, म्हणजे मेसेज करावा आणि तुमची ऑर्डर बुक करावी.